संभाजी महाराज यांनी मराठा व कुणबी समाजातील गरजू गरीब विद्यार्थ्यांसाठी विविध स्कीम या माध्यमातून सारथी संस्था सुरू केली आहे. त्या अनुषंगाने अखिल भारतीय मराठा महासंघाच्या सहकार्याने श्री कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटच्या वतीने वीस हजार रुपये पर्यंतचे विविध कोर्स मोफत सुरू केले आहेत. याची माहिती सर्वांना मिळावी यासाठी खारदेवनगर सावली नाका येथे स्टॉल लावण्यात आला. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष सचिन शिंदे, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र नगराळे, प्रमोद केंजळे, श्री कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटचे दशरथ यादव सर, नीलम शिंदे मॅडम व अन्य पदाधिकारी उपस्थित होते. सरकारी योजना माहिती पुस्तिका वाटप करत या संदर्भात सर्व माहिती देण्यात आली. मोठ्या प्रमाणात मराठा कुणबी समाजाच्या माता भगिनी या प्रसंगी उपस्थित होत्या.
मी दशरथ यादव, श्री कम्प्युटर इन्स्टिट्यूट इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून आणि छत्रपती शिवाजी महाराज सारथी स- युवा ही जी स्किल डेव्हलपमेंटची ही जी स्कीम आहे, ही एम के सी एल आणि अ, सारथी संस्थेच्या मार्फत दि देण्यात आलेली आहे. तर सर्व मराठा आणि कुणबी समाजाच्या उमेदवारांना, विद्यार्थ्यांना ही योजना सहा महिने च- पूर्ण कम्प्युटर कोर्स अशी फ्री अशी योजना देण्यात आलेली आहे.
नीलिमा शिंदे. अ, आमचं इथे एम के सी एल सेंटर आहे चेंबूरमध्ये आणि त्याच्या अ, आमच्या सेंटरमध्ये आम्ही काही कम्प्युटर कोर्सेस आमच्याकडे आहेत. एम एस सी I T आहे, टॅली, ॲडव्हान्स एक्सेल आणि आता आम- आमच्या आमचं एक सारथी सेंटर पण आहे. तर सारथीमध्ये आम्ही कुणबी आणि मराठा या विद्यार्थ्यांना मोफत कम्प्युटर देणार आहोत, म- कम कम्प्युटर शिक्षण देणार आहोत. सहा महिन्याचा कम्प्युटर कोर्स फ्री आहे. तर आपल्या चेंबूर परिसरातल्या सगळ्या विद्यार्थ्यांनी श्री कम्प्युटर इन्स्टिट्यूटमध्ये येऊन नाव नोंदवावं. त्यासाठी सहा महिन्याचा कम्प्युटर कोर्स फ्री आहे. ह्या चॅनल थ्रू आलात ना तर विशेष डिस्काउंट असणार आहे सगळ्या कोर्सेसवरती. आणि अ, आम्ही आमच्याकडे अशी एक स्कीम आहे की स्टुडंटच्या मम्मीजला आम्ही कम्प्युटर कोर्स फ्री शिकवतो आहे. हं? त्या स्टु स्टुडंटच्या मम्मीजनी सुद्धा अपडेट व्हावं. हां, आमचं क्लासेस खारदेव नगरमध्ये आहे. हां, आचार्य कॉलेजपासून जवळच आहे.
या ठिकाणी खारदेवनगरसारख्या जे आपण ज्यांना स्लम एरिया संबोधतो, अशा स्लम एरियामध्ये, स्लमसारख्या ठिकाणी जे गोरगरीब अ, मुलं मुली जे प्रशिक्षण घेऊ शकत नाही, कारण वीस हजारपर्यंतचं हे प्रशिक्षण आहे, हे मोफत आहे, ही मुलं घेऊ शकत नाहीत, त्या मुलांसाठी खास करून ही योजना आम्ही या ठिकाणी आणलेली आहे. अशा गरीब वस्तीमध्ये मुलांना प्रशिक्षण घेता यावं हा एकमेव हेतू अखिल भारतीय मराठा महासंघाचा आहे. आणि त्यानिमित्तानं आम्ही हे पुस्तक जे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र कोंढरे साहेब आहेत त्यांच्या मार्फत लिखित हे पुस्तक, हे पुस्तक अशा प्रकारे आहे, याच्यामध्ये सर्व सरकारी योजना कशा प्रकारे राबवल्या जातात, त्याचा फायदा कशा मुलां मुलांना कसा घेता येईल याची संपूर्णपणे इत्थंभूत माहिती या पुस्तिकेमध्ये दिली गेलेली आहे. आणि ही पुस्तिका आम्ही ह्या प्रशिक्षण जे घेणारी मुलं आहेत त्यांच्यासाठी एकदम मोफत ठेवलेली आहे, जेणेकरून त्यांना या सारथी संस्थेची पूर्ण माहिती याच्यापासून मिळावी आणि त्यांनी ह्या पूर्ण कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, ह्या प्रशिक्षणाचा लाभ घ्यावा आणि आपल्या कारकिर्दीमध्ये त्यांना पुढे जाता यावं यासाठी आम्ही ही योजना या ठिकाणी राबवलेली आहे. मला तुमच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की सर्व मुलांनी ह्या योजनेचा अवश्य लाभ घ्यावा. ही पूर्णपणे मोफत अशी योजना आहे आणि ही सरकारी योजना आहे. हे सरकारी जे सारथी संस्थेची ही जी योजना आहे, सारथीच्या मार्फत आपण ह्या ठिकाणी आणि श्री क्लासेसच्या मार्फत अखिल भारतीय मराठा महासंघ दक्षिण मध्य मुंबईच्या मार्फत या ठिकाणी मराठा समाज आणि कुणबी समाज अशा मुलांना आपण या ठिकाणी मोफत कोर्सेस देत आहोत आणि पुस्तिका मोफत देत आहोत आणि याचा सर्व समाज बांधवांनी आणि मुलामुलींनी लाभ घ्यावा एवढीच आपल्या मार्फत मी इथे आवाहन करतो.
खरं तर छत्रपती संभाजी महाराज यांच्या वतीने जी सारथी ही संस्था मराठा आणि कुणबी समाजाच्या उन्नतीकरता सुरू केलेली आहे, या संस्थेअंतर्गत जे विद्यार्थी ज्या विद्यार्थ्यांचं वय अठरा वर्ष पूर्ण असेल, जे विद्यार्थी दहावी पास असतील त्यांच्याकरता खास करून वीस हजार रुपयापर्यंतचे सर्व कोर्सेस मोफत देण्यात येत आहे. आणि याच्याकरता खारदेवनगर घाटला येथील नागा आचार्य मार्ग रोडवरील श्री कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट यांचे दशरथ यादव सर यांच्यामार्फत हे मोफत देण्यात आलेलं आहे. तसेच अखिल भारतीय मराठा महासंघाने याचं सगळं नियोजन केलेलं आहे. आमचे सचिन भाऊ शिंदे, प्रमोद केंद्रे आणि सर्व मंडळी याकरता म सगळ्या माता भगिनी ज्या आहेत त्या सर्व हिरारीने यात भाग घेत आहेत. कालच छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती होऊन गेली. या जयंतीनिमित्त आम्ही सगळीकडे जाऊन जागोजागी जाऊन सर्वांना आव्हान केलं की जी जी मुलं मराठा आणि कुणबी समाजाचे असतील त्यांना आव्हान केलं की तुम्ही या योजनेचा लाभ घ्या आणि या योजनेसाठी येऊन आमच्याशी संपर्क साधा. धन्यवाद.